नेऊन.
पोरं खातील ना.
नको बा. पोरं कोण आहे? ऋषी एक ऋषी आज फिरत असन. मस्त आणि पिकली बोर, पण पहिल्यासारखे बोर नाही तर बारीक बारीक यायला लागले.
बारीक आहे पण चांगले आहेत ना.
बारीक आहेत पण चांगले आहेत. पडत आहेत बघ पिकले किती.
लई पडत येतं नाही की मी हे करायचं नाही म्हणले कशाला पाडी ती मी का शेणसडा.
शेणसडा मावशी म्हणते, नुसतं शेणसडा करते. मी खाल्ले दात आमलेत आता.
भाकर खा म्हणते, चहा ते तेवढं चहा तर चहा बी कर नाही.
चहा नको, भाकर नको म्हणलं, चला आता.
कवा किती दिवस झालं का आलेली तू?
मला होय?
हा.
तुला किती दिवस वाटतंय बरं? तू सांग.
हा,
घर बांधलं होतं तू तवा आलते एकदा.
तवाच आलेली आहेस.
त्याच्यावर नाही आली.
हिडव काढती होय.
आईची मावशी म्हणते व्हिडिओ काढते होय.
असे हिडव तर तुझ्या तिला दोघा नवरा बायकोचीच किती का बनित येत.
तू कोणाला बघती?
जरी ही होती लक्ष दे लक्ष.
हम्म.
ही दाखायची ना एक दोन बार हिने दाखिली होती ना मला.
कुणी? सुभाषच्या बायकोनी?
हा, तिने दाखिले होते.
हम्म.
अशोकच्या बायकोने दाखिले होते.
हम्म.
तुझे असते हिडेव हिचे असते तर मल्हारीच्या बायकोचे असते तर.
मलाच बायको कोणती? मामाची?
हा, मामा सून सून आहेस त्याची.
ती पांढरीतली ना?
पांढरीतली कुठली?
हा, कुठं आली ती?
नाकड्याच्या वाडीची ते मल्हारीची बायको. मामाचा मला मल्हारी विक्रम मामाचा.
मा सोबा मामीचा भावच ना? मला नाव आहे ना तिचा?
हा हा.
हम्म. काकाला काय लागले लांडगे? काका काय लागलंय?
आमचे असे हिडीओ काढून त्याच्यात नाही का म्हणजे हे म्हणते हा का असे माणसं राहते तिकडं.
काका काय काय काढत आहे कपड्याचं?
कसं आहे?
कशाला लागले ते?
त्याच्यात चालू होतंय सगळं.
बोळेत ग काका. हे दोघं पण आपले साधेच इथं. नाही तुमच्या कवा यायचा मध्ये आहे नाही काका?
तो मला नसेल का?
आमच्या काकाचं शर्ट कुणाला पाहिजे असलं तर बुकिंग करा.
ते काय तुम्हाला ते हिडीओ काढू काढू काय म्हणजे पगार भेटून पगार चालू आहे होतोय.
बघा आता मावशीला कायचा प्रश्न पडलाय आता. पगार चालू होतोय, पगार भेटतोय.
मग काय सारखा
बाकी बघा.
भाकर मावशी बी म्हणली भाकरनं खाल्लेलीच आहे. भाकर मी लाडूच केलेत रात्री.
लाडू खाईन चल. इथे
तुमच्या लेकीला
आमची लई दिवसाचे झाले ते.
आपले शिळे लाडू खाऊन बघ.
नग, तुमच्या लेकीला लाडू करून दिले, चिवडा करून दिलाय. तुम्हाला जेवाय बोली ते आज, या मग जेवा तुम्ही दोघं बी. हा
नेमकं.
चल.
नाही, आता मी जाते, आवरते पुरे ते न्यायला. मी आलते बोर खायला. आका म्हणले मावशीची लय बोर पिकले, म्हणून म्हणलं चला आता बोर खायला. लय दिवस झाले बोरीला भेट नाही दिलेली.
बरी आली.
तर मग म्हणलं चला आता बोरीला भेट द्यावा.
आम्ही गेलोच होतो तर
का?
आंब्याची झाडं येते किती.
बोर पण बोर उचकीत आणि बोरीच्या मुळ्या ह्या झाडाच्या याने शिरलेल्या असल्या.
ते नाही का बुडात का खाली खोदून
नाही नाही, जेसीबी आणून आज्यात काढले तर सगळा उपयोग होईल.
जागची जागी.
हा.
आंब्याची झाडं झालेली आहेत आता. खाली येऊन एक दोन आंबे येत, इथं दोन चार आंबे येत.
लय चिटकून लावलेत आंब्याचे झाड पण.
काही चिपकून
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊच आंबे एका जागेवर तर दुसरा एखादा असून त्याच्यात दहावा आंबा. हो ते आंबे.
असते ना तसे.
नाही, एका एका जागेवर किती दाट लावलेत हे आंबे. हे इतके दाट लावले, 10 आंबे ते इथेच म्हणायचं. मग त्याची खोडं कसे पोसायचे?
मस्त होते ते खोडं बी मोठाली.
है ना?
पलीकड तसेच ती सीताफळीचं येते.
हा बाई, का कोयरीचं झाड आहे ते?
आ बाई.
मी म्हणलं कोयरी आहे, मी इतक्या दिवस इतक्या वेळ कसं काय अंग खाजलं नाही.
नाही, आ बाई आहे ती काय कोयरी तिच्या इथं होता. लय अंग खाजत राहते ना, एक दिवस आण टाकलं ते खाली.
मला ते कुठं बी असले तर मला लगेच त्याची अलर्जी होती.
हा का?
ऊस तोडा गेले का आहे?
कोण येतं एकटीशी मग ऊस तोडायसाठी?
आहे का गेले?
नाही.
तर मी संध्याकाळी जाते. बोरं खाल्ले तर बोरीचे मावशीच्या. मावशी गेली आता जेवायला, मी पण चालले घरी.
वर वर वावरात गिरगिरे ज्वारीची त्याची भाजी वाट.
काट्याच्या भेंड्या आहेत का तुझ्याक?
काय त्या?
काटाळू भेंड्या
त्या किती रे झाड त्या खाली मिरच्याच्या कडाला.
त्याला आहे का?
दिसतात का तू? त्या तोडलेले आता त्याचे रोप पडाय.
काय माहिती,
नाही आता काय करते?
काय माहित. कडी भेंड्याला एक भेंड्याचं कालून न्यायचं.
परवा दिवशी तोडलेले आता, परवा दिवशी मग असते ना अजून आले असल्या काय एक दोन.
त्या सुकल्या असत्या ना. बापरे, बारीक घातलंय त्या, राहून द्या आता. काट्याच्या भेंड्या एवढ्या काटे त्याला मापाच्याच बाहेर. ओके.
चला, इथं पण बोर आहे मस्त आणि इथं पण बोर आहे. आज नुसतं बोरीच बघत फिरते, बोरच खालीत आज. नको नको झालं ह्या बोरायने. चला, आता घरी जाते मी डायरेक्ट. नाही तोडल्या मावशीला, बारीक बारीक ह्यात. आ जाऊन दे आता, मावशी गेली आत, कामान दमलेले, त्यांना जेवण करायचंय. मी जाते घरी आता, ऊन पडले. मी चालले घरी. मग मावशीचं घर. चला, आता इथं स्टॉप करते. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि आमच्या मावशीचं बोलणं कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. मला म्हणत होती वरती इथं ज्वारी आहे, ज्वारी जाऊन बनव व्हिडिओ. म्हणलो नको बाबा, बिबट्या आलेला आहे, म्हणून मी चालले आता घरी. चला, मी इथंच खतम करत आहे. नक्की पूर्णपणे व्हिडिओ बघा माझा. आणि बघायचे का तुम्हाला शेत तलाव? बघ तिथं तलाव दाखवते हा, माझ्या मम्मीच्या त्यांच्या रानातला. तो ती पांढरी गाई दिसते, त्याच्या खालून तलाव आहे त्यांचा चिटकून याला शेताला. पाणी पण जवळ आहे त्यांना, सगळं जवळ आहे. त्या तिथे गेले असते कोपऱ्यावर तर लगेच तलाव पण दिसला असता. पण एवढंच चालले, एवढ्यातच दम लागलाय, म्हणून आता नाही पुढं जात. आता मला पण जायचं आहे, तयारी करायची. आणि नक्की सांगा माझ्या माहेरची शेती आणि ते कसे वाटते तुम्हाला. आणि खूप छान वाटते खरंच खेड्यात ना, इतकं भारी वाटते मला. करमतं शहरातल्यापेक्षा आपल्या खेड्यातच मस्त वाटतंय. चला, सर्वांना बाय बाय.